ज्या भगिनी, जे बंधू, जे सेवेकरी आहेत त्यांनी जर पूर्व प्रारब्ध बदलायचं असेल तर संकल्पपूर्वक गायत्री सहस्रनाम तुपाच्या आहुती देऊन त्याचं पठन केलं, वाचन केलं, गायत्री सहस्रनामाचं तपश्चरण केलं, पूर्वकर्मी जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दोष, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, खून, हत्या यातून त्याची सुटका होते. म्हणून गायत्री सहस्रनामापेक्षा अन्य प्रभावी हातार स्वर्गात जगात कुठेही नाही. ते आपणा सर्वांना हसत खेळत उपलब्ध करून दिले. त्याची संता घ्यायची असली तर पुरोहित लोक सुद्धा विचार करून सांगतात, इथे आम्ही तुम्हाला मुक्त हस्ते मागचा पुढचा विचार न करता ते दिलेलं आहे. परंतु ते समजून घेणं, ती आयुध आहेत, ती कशी चालवायची.